H M Ghatmatha news.
बेवनूर ग्रामस्थांच्या वतीने नूतन खासदार श्री विशाल दादा पाटील यांचा सत्कार. गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार श्री विशाल दादा पाटील यांचा बेवनूर ग्रामस्थांच्या वतीने भव्य असा नागरी सत्कार शिवबा राजे फाउंडेशनचे संस्थापक श्री तुकाराम बापू रामहरी नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांगली जिल्हा शिक्षण सेवक सहकारी सोसायटीचे संचालक, सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाचे कोषाध्यक्ष श्री संतोष नाईक सर यांनी केले. त्यांनी या प्रस्तावनेमध्ये बेवनूरमध्ये दिलेले मताधिक्य तसेच बेवनूर ते दुधेभावी रस्त्यावरती मोठा पूल बांधणे, त्याचबरोबर गुळवंची स्टेशन येथे पॅसेंजर रेल्वेचा थांबा घेणे, बेवनूरमधील अंतर्गत डांबरी रस्ते करणे अशा अनेक मागण्या नूतन खासदार यांच्याकडे मांडल्या. त्यानंतर खासदार विशालदादा पाटील यांनी प्रथम बेवनूर ग्रामस्थांचे भरघोस मताधिक्य दिल्याबद्दल आभार मानले आणि त्यांनी आपल्या मनोगतामध्ये पाच वर्षामध्ये आपण सुचवलेली सर्व कामे मी प्राधान्यक्रमाने करणार आणि येणाऱ्या काळात तुमच्या मनातील एक आदर्श असा खासदार राहणार अशा प्रकारचं आश्वस्त केलं. त्यानंतर जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री विक्रमदादा सावंत यांनीही आपल्या मनोगतामध्ये बेवनूरमधील आजपर्यंत केलेली विविध विकास कामे आणि सुरू असलेली कामे यांचा आढावा घेतला. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, माजी सभापती श्री बाबासाहेब कोडग, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राम सरगर, श्री नाथा पाटील, श्री शिवाजी शिंदे तसेच संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष श्री श्रेयस नाईक, विलास बापू शिंदे, प्रवीण वाघमोडे, भीमराव काळेल, रामभाऊ शिंदे, विजय नाईक, सरपंच सुभाष कांबळे, अरुण जाधव, मधुकर शिंदे, अजित काळेल, मंगेश नाईक, भारत बापू वाघमोडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
H M Ghatmatha news.